नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे 12 जून ते 18 जूनपर्यंत अतिशय जोरदार पावसाची सक्रियता राज्यामध्ये राहणार आहे. 12 जूनला जे आहे राज्यातील वातावरण बदलण्यास सुरुवात होईल व 13 जूनपासनं अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे हा संपूर्ण राज्यामध्ये सक्रिय असणार आहे. हा मान्सूनचा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक अशा प्रकारचा असेल आणि सगळीकडे सक्रिय राहील. या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहे की नेमका पावसाचा प्रभाव जो आहे तो कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा असेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणत्या भागांमध्ये, सगळा आपण पावसाचा जो अंदाज आहे तो सर्व अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही ह्या त्या ठिकाणी जी आहे कमी प्रमाणात राहील, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. आणि हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे व सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 12 जूनपासून 18 जूनपर्यंत अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पावसाची जी सक्रियता आहे ती सक्रियता राहणार आहे. गेल्या 2 दिवसाखालीच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जे आहे त्या ठिकाणी अंदाज व्यक्त केलेला होता की त्या ठिकाणी आभाळ जे आहे तांबूस दिसत होतो, येत्या 72 तासांमध्ये जोरदार पाऊस सुरू होईल असा अंदाज जो आहे तो हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला होता. तसेच त्यांनी सांगितलेले होते की 13 जूनपासून ते 18 जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये जोरदार, अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची सक्रियता ही बघायला मिळेल, हा अंदाजसुद्धा त्यांनी दिलेला होता. हा पावसाचा जो जोर आहे हा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये सर्वाधिक राहील. तसेच उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टीमध्ये देखील पावसाचा जोर चांगल्या प्रकारे असेल असा अंदाज जो आहे तो त्यांनी व्यक्त केला होता. यामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती एकेका भागामध्ये जर आपण विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता चांगल्या प्रकारची असेल. 12-13 तारखेदरम्यान या ठिकाणी जे आहे वातावरण संपूर्ण ढगाळ राहील, काही भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र त्यानंतर 14, 15, 16, 17 दरम्यान अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो या भागामध्ये सक्रिय असेल.
पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती राहील. पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या ठिकाणी 12-13 दरम्यान ढगाळ वातावरण सक्रिय राहील. काही भागांमध्ये जे आहे घाटाखालील जो भाग आहे त्यामध्ये खामगाव, जळगाव जामोद, त्यानंतर संग्रामपूर, तेल्हारा हा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती 12, 13, 14 दरम्यानच बघायला मिळेल. बाकी इतरत्र पश्चिम महाराष्ट्रातील पश्चिम विदर्भातील भागामध्ये जे आहे पावसाची सक्रियता ही 14, 15, 16, 17 दरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारची राहील. त्यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता ही आपल्याला जी आहे 13, 14, 15 या 3 दिवसांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारची बघायला मिळेल व त्यानंतर 17, 18, 19 दरम्यान जी पावसाची सक्रियता, पावसाच्या सक्रियतेमध्ये त्या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला असेल. त्यानंतरचा जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, जालना, त्यानंतर धाराशिव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता राहील. पावसाची सक्रियता ही 13पासूनच त्या ठिकाणी 13 जूनच्या सायंकाळपासूनच मोठ्या प्रमाणाच्या पावसाला सुरुवात होईल. 13, 14, 15, 16 आणि 17 या 3-4 दिवस पावसाचं कंटिन्यू या ठिकाणी पावसाची त्या ठिकाणी सक्रियता असेल. वादळी वाऱ्याचा परिणाम देखील या ठिकाणी राहील. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस असेल. वादळी वाऱ्याचा परिणाम असणार आहे. या भागामध्ये जे आहे 12पासूनच पावसाला सुरुवात होऊन जाईल, तर 18, 19पर्यंत पावसाची सक्रियता असेल. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठ्या पावसाची सक्रियता असेल. संपूर्ण 8 ते 10 दिवस ढगाळ वातावरण कंटिन्यू राहील व पावसाची सक्रियता देखील असेल. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता राहील. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये आपल्याला जे आहे 12, 13, 14, 15 आणि 16 दरम्यान मोठ्या प्रमाणावर पाऊस होताना दिसून येईल. त्यानंतर पुणे नगरचा जो परिसर आहे पश्चिम महाराष्ट्राचा या भागामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता असेल. अनेक भागांमध्ये जे आहे पावसाच्या वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस राहील. काही भागांमध्ये जे आहे पावसाची मध्यम स्वरूपाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमेकडील जो भाग आहे त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची सक्रियता ही आपल्याला जी आहे 14पासूनच बघायला मिळेल. 14, 15, 16 दरम्यान मोठ्या प्रमाणावर पाऊस होताना दिसून येईल. त्यानंतर जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर त्यामध्ये येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती पावसाची सक्रियता आपल्याला 13, 14, 15 दरम्यान काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचं बघायला मिळेल. तर 14 व 15 जूनच्या दरम्यान जो आहे मोठ्या प्रमाणावर अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस काही भागांमध्ये होताना दिसून येईल. त्यानंतर 16, 17 दरम्यान परत एकदा मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील.
तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये 12 ते 18, 18 ते 20 जूनपर्यंत ही पावसाची सक्रियता राहणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह जोरदार अशा प्रकारचा पाऊस होईल. काही भागांमध्ये नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा देखील पाऊस होणार आहे. तर ही एक अपडेट होती, हा एक अंदाज व्यक्त केलेला होता. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा ही अपडेट दिलेली होती. तर ही अपडेट सर्वांपर्यंत पोहोचवली. तर ही पावसाची जी अपडेट आहे ही तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आत्तापर्यंत चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.